नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, खुरांच्या जास्त वाढीमुळे जनावर अडखळतं, त्यामुळं वेदना होतात, आरोग्य बिघडतं, दूध उत्पादन कमी होतं. हे लक्षात घेऊन तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून योग्य पद्धतीनं जनावरांचं वाढलेलं खूर योग्य प्रमाणामध्ये घासलं पाहिजे. जनावरांमध्ये खुरांची वाढ ही सतत नैसर्गिक प्रक्रिया आहे. फिरते पशु आपले खूर घासत राहतात, यामुळं खूर योग्य आकारात राहतात. परंतु दिवसेंदिवस कमी होत चाललेली कुरण जमीन, असंतुलित पशुपालन, लहान जागेत जनावरं बांधून त्यांचं पालनपोषण, खुरांची योग्य काळजी, छाटणी आणि घासणीच्या अभावामुळं जनावरांच्या खुरांच्या आजाराचं प्रमाण खूप वाढतं आहे. त्यामुळे जनावरं चालण्यास किंवा उभं राहण्यास असमर्थ बनतात. त्याचवेळी जनावरांचं आरोग्य झपाट्यानं बिघडू लागतं. परिणामी जनावरं आजारी आणि अशक्त दिसतात. त्यामुळे उत्पादनाची पातळी विस्कळीत होते. ही समस्या शेळ्यांपासून गाई म्हशीपर्यंत सर्वच लहान प्राण्यांमध्ये दिसते. या समस्येमुळे पशुपालकांना मोठा आर्थिक फटकासुद्धा सहन करावा लागतो. कारणं काय आहेत? बंदिस्त पद्धती. एकाच ठिकाणी आपण जनावरं बांधून ठेवतो, त्यामुळे खुराची झीज होत नाही. नैसर्गिक कारणं काय आहेत? कधी कधी नैसर्गिक कारणामुळं किंवा अनुवांशिक गुणामुळं, शारीरिक विकृतीमुळे जनावरांच्या खुरांची झपाट्यानं वाढ होते, त्यामुळे ते सामान्यापेक्षा मोठे होतात. दुय्यम कारणं काय आहेत? म्हातारपणामुळे खुरं वाढतात. कॅल्शियमची कमतरता झाली तर खुरं वाढतात. जनावर कमकुवत झालं, संतुलित आहार मिळाला नाही तर खुरं वाढतात. जनावर चालत नसतील तरीही खुरांची अतिवाढ होते. लक्षणं काय आहेत? जनावरांचं खूर इतके वाढतं की जेव्हा चालण्याचा प्रयत्न करतात तेव्हा खुरांच्या जास्त वाढीमुळे जनावर अडखळतं, त्यामुळं वेदना होतात. गुडघ्यावर पाय वाकवून किंवा लांब खुरांनी चालण्याचा प्रयत्न करतात. खूर फार मोठं झालेलं दिसतं, जनावर लंगडतं. ज्या पायाचं खूर जास्त प्रमाणात वाढलंय त्या पायाचा उपयोग चालताना करत नाही. जनावर चालण्याचा कंटाळा करतं. चालताना जनावराला वेदना होतात. मादी जनावरं वेळेवर माझावर येत नाही आणि नर प्रजनन कार्यात उदासीन होतो. जनावराच्या खुराला जखमा होतात. वाढलेल्या खुराला जास्त दुखापत झाल्यामुळं रक्तस्राव होतो. आता उपाय काय केले पाहिजे? या समस्यावर उपचार म्हणजे खूर कापणं आहे. जनावरांमध्ये अतिवृद्धी झालेल्या खुरांच्या समस्येवर उपचार करण्यासाठी अतिवृद्धी झालेल्या जनावराला इतर जनावरांपासून वेगळं करावं. तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून योग्य पद्धतीने जनावरांचं वाढलेलं खूर योग्य प्रमाणात घासून घ्यावं. खूर एका मर्यादेपेक्षा जास्त कापलं जाऊ नये, कारण कापल्यानं जनावरांना त्रास होऊ शकतो. पशुवैद्यकाकडून वेळोवेळी जनावरांची तपासणी करून शिफारस केलेले उपचार करावेत. खूर कापण्यासाठी हुप कटर यंत्राचा वापर करावा. पशुपालन करताना जास्त काळ जनावरांना एकाच ठिकाणी चारा देणं आणि बांधणं टाळावं. जनावरांना वेळोवेळी चरायला पाठवावं, जेणेकरून खूर नैसर्गिकरित्या जीर्ण होऊन योग्य आकारात राहील.
पशुपालन सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ पशुवैद्यकाचा सल्ला घेऊन त्यांनी सुचवलेल्या योग्य प्रजातीची पशुसंवर्धनासाठी निवड करावी. जास्त प्रमाणात वाढलेलं खूर असलेल्या नर किंवा मादीची प्रजननासाठी निवड करू नये. खुरांचं निरीक्षण करावं. संतुलित आहार द्यावा. गोठ्याची नियमित स्वच्छता आवश्यक करावी. खुरावर जंतुनाशक उपचार करावेत. स्वच्छ आणि साफ कुरणांमध्ये जनावरांना चरण्यासाठी पाठवावं. जनावरांना फिरण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी आणि चरण्यासाठी पुरेशा मोकळ्या जागेची व्यवस्था करावी. लहान जागेत मोठ्या संख्येनं जनावरं पाळणं टाळावं आणि नियमितपणे जनावरांच्या खुराची तपासणी करून कापणी करावी.